नमस्कार मित्रांनो, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट काँग्रेस पक्षात विलीन होणार असून या संदर्भात शरद पवार आणि काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्यांच्या चर्चा सुरू असल्याची माहिती स्वतः शरद पवार गटाचे नेते मंगलदास बांदल यांनी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीचा शरद पवार गट काँग्रेस पक्षात विलीन होणार असल्याच्या चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाल्या आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी झालेल्या बंडखोरीमुळे राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्हासंदर्भात शिवसेनाप्रमाणे सत्ता संघर्ष सुरू होता. यांच्यातील हा सत्ता संघर्ष निवडणूक आयोगासमोर सुरू होता. मात्र अखेर निवडणूक आयोगानं गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आणि पक्षचिन्ह पूर्णपणे अजित पवार गटाला बहाल करत अजित पवार गटच खरा राष्ट्रवादी पक्ष असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे शरद पवार गटासाठी मोठा धक्का बसला होता. तेव्हापासूनच शरद पवार गट आता कोणतं नाव आणि चिन्ह घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र हे सर्व सुरू असताना आता राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट हा काँग्रेस पक्षात विलीन होणार अशा चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू होत्या. दरम्यान या चर्चेंना दुजोरा देणारं विधान आता थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे नेते मंगलदास बांदल यांनी केलं असून त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना बांदल म्हणाले, राष्ट्रवादीचा शरद पवार गटानं काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे की नाही याबाबत खुद्द राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा सुरू आहे. या बैठकीमध्ये या संदर्भातला मुद्दा काढण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितपणे ही बैठक संपल्यानंतर काय होणार हे सर्वांनाच कळेल असं म्हणत अतिशय सूचक विधान केलं आहे. मात्र त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादीचा शरद पवार गट काँग्रेसमध्ये सामील होणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.